महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेलसाठी बालाजी सरोवर प्रीमियरला आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार प्रदान करण्यात आला.
हॉटेल क्रिटिक्स आणि ब्लॉगर्स असोसिएशन तसंच worldwidebesthotel.comच्या अध्यक्ष तजिंदरपाल सिंग यांनी बालाजी सरोवर प्रीमियर सोलापूरला 2024चा महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेल म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार प्रदान केला आहे. worldwidebesthotel.comनं आंतरराष्ट्रीय आणि भारतातील अनेक हॉटेल्सचे यादृच्छिक ऑडिट केलं. या ब्रँडनं बालाजी सरोवर प्रीमियर सोलापूरचा सुमारे 1.5 वर्षांचा अभ्यास केला, ज्यामध्ये त्यांनी वेबसाईट्स, पाहुण्यांचा अभिप्राय आणि स्थान यांचा समावेश केला. या सर्व वेबसाईट्सच्या आधारे त्यांनी बालाजी सरोवर प्रीमियरचे गुप्त ऑडिट केलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेल म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार प्रदान केला. महाराष्ट्रातील हॉटेल्समध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सेवांसाठी हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराबद्दल बोलताना हॉटेलचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांमुळे हा पुरस्कार शक्य झाला आहे, त्यामुळे हा पुरस्कार मी संपूर्ण बालाजी सरोवर प्रीमियर टीमला समर्पित करतो, अशी भावना व्यक्त केली. बालाजी सरोवर प्रीमियर हॉटेलच्या या यशामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या पर्यटन आणि हॉटेल उद्योगाला प्रेरणा मिळाली आहे.